हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Nisha Kuchare खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या रेसिपीज भेटतील आणि त्या रेसिपी तुम्हाला आवडत पण असतील असं मी माझ्या मनाजवळ ठरवते. पण तुम्ही कमेंट करा मला छान छान बघा आणि कमेंट करा. आणि आज मी बनवत आहे ही बघा, ही चवळी आहे ना, बारीक चवळी असते, त्याची भाजी बनवत आहे. ही भाजी चवीला एकदम चटकदार छान लागते. जशी तर तुम्ही व्यवस्थित बनवली नाही ही भाजी तर तुम्हाला छान याची टेस्ट लागेल. आणि दुपारच्या जेवणासोबत किंवा रात्रीच्या जेवणासोबत तुम्हाला डाळ भात भाजी ही चवीला चांगली आणि ही भाजी त्याच्यासोबत चवीला चांगली लागेल. तर आपण चांगली अशी जाडसर डाळ बनवायची, भात आणि त्याच्यासोबत ही भाजी. तर मी आता ही भाजी बनवत आहे. तर ही भाजी असते ती जुडी असते बघा या भाजीची, आणि बारीक अशा एकदम कोवळ्या शेंगा असतात. तरी पण भाजी घेताना ती जुडी रबर लावलेली असते. मग काय करायचं, रबर असा काढून बघायचं की सगळ्या शेंगा चांगल्या आहेत का, कारण ह्याच्यामध्ये शेंगा थोड्या खराब असतात. कुठेतरी एक शेंग किडकी असली जर ना चवळीची तर सगळ्या शेंगा ती किडीना खराब करून टाकते आणि मग शेंगा वापरायला भेटत नाही. म्हणून घेताना जरा नीट लक्ष देऊन घ्यायची. ही एक टीप सांगते तुम्हाला ह्या भाजीच्या वेळची. तर आता मी ही भाजी आहे ना त्याचे हे बघा, हे देठांच्या साईडने अशी हे असतात, ते काढून टाकायचे आहेत हे बघा. तर मी आता ही पहिली भाजी धुवून घेते. पहिली धुवून घ्यायची भाजी, नंतर तिला साफ करायची. हे तोडून टाकायचं, हे पुढचं देठ वरचा आणि हे बघा हे साईडचं पाठीमागचं असं हे तोडून टाकायचं आणि नंतर विळीवर बारीक चिरून घ्यायची. तर मी आता साफ करते आणि भेटते. ही बघा, ही भाजी मी तोडून घेतली आहे. थोडी बघा विळीवर बारीक चिरली मी. आता ही भाजी आहे ना मी तुम्हाला चिरताना दाखवते. विळीवर चिरायची असेल तर, जर तुम्ही सुरीने कापत असाल तर सुरीने पण कापू शकता. आणि ही बघा, ही विळीवर अशी बारीक व्यवस्थित चिरून घ्यायची. एका हातामध्ये अशी घट्ट पकडायची आणि चिरून घ्यायची व्यवस्थित. आणि छान अशी बारीक चिरली ना की भाजीला टेस्ट पण चांगली येते आणि चपाती भाकरी भातासोबत छान लागते भाजी. तर मी तुम्हाला दाखवते कशी बनवायची ती. हे बघा मैत्रिणींनो, मी आता कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलंय, 2-3 पळ्या तेल टाकलंय. तर आता मी काय करते, राई वगैरे टाकणार नाही आहे फोडणीमध्ये, फक्त जरासं जिरं टाकणार आहे मी. थोडंसं जिरं टाकते. जिरं चांगलं फुललं ना की आपण हे बघा कांदा घेतलाय, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, 2 पोपटी मिरच्या घेतल्या आहेत आणि 2 3 4 तिखट मिरच्या घेतल्या आहेत, कारण भाजी थोडी जास्त आहे. तर मी आता हे टाकून घेते. हे बघा, कांदा चांगला लाल व्हायला द्यायचा. लाल म्हणजे एकदम करपवायचा नाही, थोडासा असा कलर त्याचा चेंज झाला ना की आपण ही भाजी टाकून द्यायची. तुम्हाला हवं असेल तर थोडासा हिंग टाकू शकता फोडणीमध्ये, नाही टाकला तरी चालेल. बघा आता कांद्याचा कलर चेंज झाला आहे, मिरची पण थोडीशी भाजली आहे बघा. हे बघा मिरचीचं पण थोडंसं व्हाईट व्हाईट असा सफेद कलर झाला आहे. आता आपण काय करूया, ही भाजी आहे ना ती टाकून घेऊया. चांगली नितळून घ्यायची धुतली तर. आणि हे बघा बटाटा असा बारीक करायचा आणि व्यवस्थित तेलामध्ये पहिली परतून घ्यायची. आता भाजीत तुम्हाला आवाज येणार नाही कारण तेलामध्ये आवाज येतोय भाजीचा म्हणून. आता आपण काय करायचं, हळद आणि मीठ परतून झालं ना व्यवस्थित की हळद आणि मीठ टाकायचं आणि परत एकदा भाजी व्यवस्थित अशी तेलावर परतून घ्यायची. तर मीठ आणि मी हळद अंदाजाने टाकते. हे बघा आता हळद टाकून घेते, थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही टाकायची. आणि जशी भाजी असेल तुमच्याकडे ना त्या अंदाजाने तुम्ही मीठ टाका, कारण ह्या भाजीमध्ये जास्त मीठ टाकलं ना तर ही भाजी शिजता शिजता थोडी कमी होते, म्हणून मीठ कमी टाका पहिलं. हवं तर चवीनुसार तुम्ही नंतर जरासं चव बघून टाकू शकता. आता मीठ टाकलं की पाणी सुटतं थोडंसं या भाजीला. आता हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हळदीमध्ये पण भाजी चांगली भाजली पाहिजे, व्यवस्थित अशी गरम करून घ्यायची. बघा गॅस थोडा मोठा केलाय मी. आता ताटावर पाणी ठेवते आणि 5 मिनिटानंतर आपण बघायची. 5 मिनिटं सांगते मी, पण तुम्ही परत एकदा 2 मिनिटांनी बघू शकता की भाजीला पाणी सुटलंय की नाही ते. आणि गॅस मात्र बारीक ठेवा, एकदम स्लोवर गॅस ठेवायचा, कारण की ताटावर आपण पाणी ठेवतोय ना म्हणून. हे बघा आता मी पाणी ठेवते ताटावर. आता 5 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया.
हे बघा, अशी छान भाजी शिजून येते. बघा, आत्ता जरी तुम्हाला हळदीचं प्रमाण कमी वाटत असलं ना तरी हळद ती नंतर तुम्हाला पाणी पूर्ण भाजीतलं सुटलं ना की भाजी तुम्हाला पिवळी पिवळी दिसेल. आता हा बटाटा शिजला ना की भाजी समजायची आपली शिजून गेली आहे. ही बघा, ही चवळी तर शिजलेलीच आहे, कारण चवळी एकदम कोवळी असते ती शेंगा. तर पण बटाटा टाकला ना तर थोडा वेळ लागतो, मग परत झाकण ठेवायचं आपण. हे बघा, बटाटा पण शिजत आला आहे. हे बघा, तरी पण थोडा अजून मी 5 मिनिटं झाकण ठेवते आणि नंतर आपण बटाटा शिजला ना की हे बघा, हे ओलं खोबरं किसून ठेवलं आहे मी, ते टाकायचं आहे आपल्याला. आता तुम्हाला मोबाईलमध्ये थोडा कलर वेगळा दिसत असेल, पण भाजी छान अशी पिवळी झाली आहे बघा. थोडा वेळ झाकण ठेवते मी. बघा, भाजी आपली तयार आहे. मी तुम्हाला सांगते, फोडणीला टाकल्यापासून अगदी 8 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. बटाटा पण छान शिजला आहे. आता आपण खोबरं टाकून घेऊया आणि मी थोडीशी ही कोथिंबीर ठेवली आहे ती पण टाकून घेऊया. चव येण्यासाठी थोडं खोबरं आपल्याला टाकावंच लागतं आणि जरासं तेल पण जास्त लागतं या भाजीला. जास्त म्हणजे रोज आपण टाकतो तसंच, पण थोडंसं किंचित जास्त टाकायचं, कारण की ही भाजी वाफेवरच होते म्हणून. आता छान अशी परतून झाली आहे. मी आता 2 मिनिटं बिना झाकण ठेवता अशीच ठेवते भाजी, गॅस चालू ठेवून. सगळं खोबरं वगैरे व्यवस्थित लागलं ना की गॅस बंद करते. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी मी भाजी बनवली आहे ना ती तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि जर तुम्ही कधी बनवली नसेल तर ह्या अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवा, खूप छान लागते भाजी. जर मीठ आणि मिरचीचं प्रमाण व्यवस्थित जर तुम्ही टाकलं ना तर भाजी खूप छान टेस्टी होते आणि शक्यतो वाफेवर शिजवा, भाजी छान होते. तर चला तर मग भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.